हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपल्या गणपती बाप्पाच्या वर्कचा तिसरा दिवस आहे, म्हणजे पार्ट 3 आहे. इथं बघू शकता पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलेला आहे की वर्क कुठपर्यंत झालेला आहे. गणपती बाप्पाच्या चेहऱ्याला आणि पूर्ण अर्ध्या भागामध्ये आपण चेन टिचने कव्हर करून घेतलेला आहे गोल्डन जरी थ्रेडने. तर इथं मी घेतलेला आहे रेड जरी थ्रेड आणि त्याने मी पूर्ण आउटलाईन बनवून घेत आहे, ज्याकरून वर्क करताना प्रॉब्लेम होत नाही आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे. तर इथं बघू शकता मी आउटलाईन देऊन घेतलेली आहे. इथं मी घेतलेले आहेत पांढरे शुगर बीट्स. तर इथं नॉट देऊन घेतलेले आहे मी तर इथं बघू शकता मी शुगर बीट्स घेतलेले आहेत. शुगर बीट्सने आतल्या साईडला एक लाईन देणार आहोत आपण. हे बघू शकता पूर्ण लाईन बनवून घेतलेली आहे. आणि आता रेड जे लाल कलरचा जरी थ्रेड आहे त्याने पूर्ण आपण चेन टिच आतमध्ये बनवून घेणार आहोत. व्यवस्थित चेन टिच बनवून घ्यायची आहे, गॅप नाही राहायला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि ज्यांनी कोणी आपले बेसिक क्लासचे व्हिडिओ नसतील बघितले त्यांनी आपल्या आयडीवर जाऊन नक्की बघा. आपला हा ॲडव्हान्स क्लास चालू आहे आरी वर्कचा आणि खूपच सुंदर सुंदर असे वर्क दाखवत आहे मी. ज्यांना कोणाला माझे वर्क आवडतात त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, ज्याकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आता आपण थोड्याच दिवसामध्ये आपण हे 3Dचे वर्क चालू करणार आहोत.
मेजरमेंट देखील घेणार आहे मी. ब्लाऊजचं मेजरमेंट कसं घ्यायचं, ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊन आरी वर्क कसा करायचा ते देखील सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याचे व्हिडिओ लवकरच येणार आहेत, तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्या करून तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. इथं बघू शकता एक साईडचा पूर्ण वर्क करून घेतलेला आहे, कसा बनवायचा ते दाखवलेला आहे मी, आणि दोन्ही साईडचा बनवून घेतलेला आहे, बघू शकता. आता मी इथं घेतलेला आहे जरी थ्रेड, आणि जरी थ्रेडने आपण जे गणपती बाप्पाचे पाय आहेत त्याचा वर्क करून घेत आहोत. तर त्याला आपण जरी थ्रेड मधल्या गॅपमध्ये आणि पायाला पण जरी थ्रेडला चा वर्क करणार आहोत. पूर्ण चेन टिचेस करणार आहोत आपण. तर इथं छोटा छोटा वर्क मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की तुम्हाला वर्क करताना प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. तर माझे पूर्ण व्हिडिओ बघत जावा, ज्याकरून तुम्हाला वर्क करताना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि अगर कुठला प्रॉब्लेम आला तर नक्की तुम्ही मला मेसेज करू शकता, मी रिप्लाय देईल तुम्हाला. ज्यांना कुणाला वाटतं की आपण लाईव्ह आरी वर्क शिकवावा तर त्यांनी मला मेसेज करा, तर मी नक्कीच लाईव्हवर बेसिक टू ॲडव्हान्स पण चालू करेल. तर हा जसा जसा वर्क बनत चालला आहे तसा तसा खूपच सुंदर दिसत आहे वर्क. तर इथं बघू शकता पूर्ण वर्क करून घेतलेला आहे आपण. आता इथं रेड कलरचा जरी थ्रेड घेतलेला आहे मी. पूर्ण खालच्या साईडला मी आउटलाईन बनवून घेणार आहे.
तर इथं पॉईंट टू पॉईंट मी जरी थ्रेडने आउटलाईन देत आहे आणि तुम्ही बघू शकता की वर्क आपला पूर्ण बनणार आहे. हे छोटे छोटे वर्क असतात ना, त्याच्यामुळं लाँग व्हिडिओ बनतात, मोठे होतात व्हिडिओ, पण त्याला आपण काय करू शकत नाही, कारण डिटेलमध्ये तुम्हाला जर व्हिडिओ नाही दाखवला तर तुम्हाला तो वर्क येणार नाही आहे. त्याच्यामुळे इथं मी डिटेलमध्ये वर्क दाखवत आहे, ज्याकरून तुम्ही वर्क कराल. तर इथं नॉट दिलेले आहे, मी व्यवस्थित धागा पॅक करून घेतलेला आहे. आता आपण घेतलेले आहेत शुगर बीट्स. पूर्ण शुगर बीटची लाईन देणार आहोत आपण आउटलाईनच्या साईडला. इथं कधी कधी जे सुई असते त्याच्यामधनं जे आपले शुगर बीट्स वगैरे असतात ते निघतात. तर होल्ड करून ठेवले तरी पण ते कधी कधी होतं तसं. तर इथं दोन दोन शुगर बीट्स टाकून मी व्यवस्थित वर्क करून घेत आहे.
तर इथं मी शुगर बीट्सची पूर्ण लाईन बनवून घेतलेली आहे आणि त्याच्या साईडलाच मी व्हाईट जे पांढरे शुगर बीट्स आहे त्याची पण एक लाईन बनवून घेतलेली आहे. आणि मध्ये जे लाईन दिल्या होत्या आपण त्याला शुगर बीट्सने 2 2 4 4 मणी म्हणजे शुगर बीट्स टाकून व्यवस्थित वर्क करून घेत आहोत गॅपच्यामध्ये, कारण या गॅपच्यामध्ये आपल्याला हिरव्या कलरच्या जरी थ्रेडने वर्क करायचं आहे. चेन टीच देणार आहोत पूर्ण गॅपमध्ये, जे खाली जागा दिसते त्याच्यामध्ये. तर इथे नॉट देऊन जागेवर धागा पॅक करत आहे मी. तर इथं बघू शकता पूर्ण झालेला आहे मण्याचा वर्क आणि हा जरी थ्रेड आहे. तर पटापट आपण जरी थ्रेडने चेन टीच बनवून घेऊया. आतल्या साईडला पूर्ण आपण लाईन टू लाईन जरी थ्रेडला वर्क करत जायचं आहे. बघू शकता मी गॅप बिलकुल आला नाही पाहिजे जरी थ्रेडमध्ये. छोटे छोटे जरी थ्रेडने चेन टीच टाकत जावा तुम्ही, ज्याकरून तो गॅप नाही राहणार आणि दिसायला पण खूपच सुंदर दिसेल वर्क. बघू शकता खालच्या साईडला गेले मी, त्याच्यानंतर त्याच लाईनमध्ये वरच्या साईडला वर्क करत आलेले आहे. तसंच आपल्याला वापस खालच्या साईडला जायचे आणि वरच्या साईडला यायचे, असंच वर्क करत करत आपण पूर्ण हा वर्क भरून घेणार आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का ते देखील मला कमेंटमध्ये सांगत जावा आणि कुठले वर्क बघायला आवडतील ते देखील सांगत जावा. ज्या ताईंना मेजरमेंट जमत नाही आहे किंवा आरी वर्कचे ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, कसं आरी वर्क करायचं ते देखील मी दाखवणार आहे. त्याच्यासाठी आणखीन एक वेळा मी बोलत आहे की सबस्क्राईब करून ठेवा, ज्याकरून तुम्हाला माझे आता पुढचे येणारे व्हिडिओ खूप छान छान असणार आहेत, तुम्हाला खूप काही शिकायला भेटणार आहे. तर बघू शकता किती छान लाईन टू लाईन मी वर्क केलेला आहे आणि इथं पूर्ण झालेला आहे वर्क आपला. आणि धागा पॅक करून घेत आहे मी नॉट देऊन.
आजचा वर्क तुम्हाला आवडला का नक्की सांगा. आणि आज आहे अंगारकी चतुर्थी, तर तुम्हाला चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा.